जनतेच्या आरोग्य सेवेसाठी सदैव तत्परतेने सेवा देणारे आरोग्यदूत रत्नागिरी राजापूर विधानसभेचे माजी आमदार डॉक्टर राजन साळवी यांची भिवंडी पडघा येथील चिंतामणी हॉस्पिटलला सदिच्छा भेट. भिवंडी येथील चिंतामणी हॉस्पिटलचे संचालक मयूर दुबेले आणि इरफान खान व त्यांचे सहकारी यांनी सेवाभावी वृत्तीने सर्वसामान्य जनतेसाठी चिंतामणी हॉस्पिटल उभे केले. या आदिवासी भागामध्ये आरोग्याची सुविधेची खूपच गैरसोय होत आहे. अनेक रुग्णांना लांबचा आणि खर्चिक प्रवास करावा लागत आहे. आपल्या जवळचे सहकारी मित्र आणि त्यांचे नातेवाईक सुसज्ज आरोग्य सुविधा नसल्यामुळे आणि योग्य वेळी उपचार न मिळाल्यामुळे दुर्दैवी निधन झाल्याचे डोळ्याने पाहिले. तसेच काहींना उपचारासाठी लांब जाऊन त्रास सहन करून उपचार घ्यावे लागत आहेत. हे मनाला कुठेतरी वेदनादायक आहे. या सुविचाराने संचालक मयूर दुबेले व इरफान शेख तसेच त्यांची संपूर्ण युवा टीम एकत्रित पुढे येऊन आपल्या इथे आरोग्यसेवा असली पाहिजे या सेवाभावी उद्देशाने अतिशय सुंदर आणि सुसज्ज असे चिंतामणी हॉस्पिटल उभे केले. आज त्या दोघांचे कौतुक करण्यासाठी तसेच त्यांच्या संपूर्ण टीमचे देखील कौतुक करण्यासाठी माजी आमदार डॉक्टर राजन साळवी यांनी आपली आवर्जून उपस्थिती दर्शवली व हॉस्पिटलची पाहणी देखील केली. पाहणी केल्यानंतर माजी आमदार डॉक्टर राजन साळवी यांनी चिंतामणी हॉस्पिटलचे भरभरून कौतुक केले आहे. तसेच त्यांचा वाढदिवस देखील चिंतामणी हॉस्पिटलच्या वतीने उत्साहात केक कापून अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला व त्यांना वाढदिवसाच्या देखील शुभेच्छा देण्यात आल्या. विशेष म्हणजे येत्या काळामध्ये नागरिकांसाठी मोफत सुविधा देखील पुरवल्या जातील अशी माहिती देखील यावेळी संचालक मयूर दुबेले यांनी दिली आहे. तसेच या हॉस्पिटलसाठी जे काही सहकार्य लागेल त्यासाठी मी सदैव तत्पर राहीन अशी ग्वाही देखील यावेळी आपल्या मनोगतातून माजी आमदार डॉक्टर राजन साळवी यांनी व्यक्त केली आहे. या शुभप्रसंगी राजेंद्र शिंदे, सुदर्शन पाटील, समीर पिंपळे, राकेश पाटील, करण जाधव, अनिकेत भोईर, राजेश शेलार, संदेश मिठारी, सुहास नारकर, अनिकेत सावंत, सचिन झोरे समेत अनेक मान्यवर या शुभप्रसंगी उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे चिंतामणी हॉस्पिटलच्या वतीने मनापासून आभार देखील व्यक्त करण्यात आले. तर चला पाहूया काही क्षणचित्रे.
DM nephrology
DM nephrologist आहेत.
आमचे डॉक्टर पण नाही, आमचे डॉक्टर पण नाही.
आणि हो, आणि प्रत्येक ह्याच्यात आम्हाला सपोर्ट करणारे डॉक्टर लोक खूप आम्हाला चांगले भेटतात. प्रत्येक ह्याच्यात मुंबई ठाण्यावरनं इथं येऊन आम्हाला मदत करतात. हे आम्हाला खूप म्हणजे चांगले.
दिवस सेंटर बंद असतं, सुट्टीचा दिवस आहे. त्यांना तुम्हाला रात्री 9-10 वाजता पेशंट कंटिन्यू राहतात. 3 शिफ्टमध्ये, 4 शिफ्टमध्ये चालतात पेशंट.
आता तुम्ही किती हे घेता चार्जेस?
नाही, आपण इथं फ्रीमध्ये करतो.
किट डायलिसिस फ्री आहे,
मेडिकलचं जे किट असतो 140 रुपयाचा, तो फक्त
फक्त तेवढेच 140 रुपये घेतात.
आमच्या इथे.
नॉर्मल चार्जेस.
सुविधा देणारे हॉस्पिटल खूप कमी आहेत. हॉस्पिटल तर आहेत पण ते हा खाजगी स्वरूपाचे वगैरे आहेत.
आहेत पण खाजगी स्वरूपाचे असतात.
आपला प्रयत्न हा आहे का कमीत कमी याच्यात आता आदिवासी लोक भरपूर आहेत तिथे आणि गोडाऊनला कामाला जाणारे त्यांचे किती 15 ते 20 हजार रुपये लाईफ पगार आहे. तर मग अशा लोकांना मग कुठे <laughs> जाणार? मुंबईला जाता जाता त्यांचा आता माझे तीन मित्र इथं एक अटॅक येऊन वारला, एक ॲक्सिडेंट होऊन कल्याणला जाता जाता रस्त्यात हे होतं. तर मग आपण इतर आता माझे तीन मित्र माझ्या डोळ्यासमोरचे, तर बाकीचे भरपूर लोक आहेत इथे. तर तिथे गरज होती.
चांगलं काम केलं, गरजेचं काम केलं.
येतो लवकर.
किती एरिया तरी हा?
टोटल 5000 स्क्वेअर फीटचा एरिया. डायलिसिस मशीन आता वाढवतोय.
यायचं ना म्हणून मी काल त्या श्रीकांत पवारांना बोलून घेतलं, त्यांच्याशी आम्ही बोललो या बाबतीत आणि आपल्याला त्यांच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य यांच्या माध्यमातून तुम्हाला योजनांसाठी काय आम्हाला मदत करता येते का पाहायची आहे.
दोन.
त्या निमित्ताने एक म्हटलं भेट देते तुम्हाला, म्हणजे आपण स्वतः भेटले की आमचा स्वतः त्याबद्दलचा हे वाढतो ना कॉन्फिडन्स.
आमचं ते कॅशलेस बनवलं तुमचं रत्नागिरीत झालं तसं आमच्या इथं
त्यांचं हॉस्पिटल आहे नाही
रत्नागिरीत तुमच्या इथे शहापूरला आहे, शहापूर.
शहापूरला शहापूरला. अजून एक
नाही दोन,
हा,
15 किलोमीटर वरती, 15-20 किलोमीटर.
हा दोन त्यांनी बनवली ते बोलले आम्हाला.
हा, इकडे आणि एक पालघर साईडला, वाडा साईडला.
हा तिसरा तर रत्नागिरी त्यांनी बनवलं.
हा.
इथून 15 ते 20 किलोमीटर अंतरावर.
पण ते कसं आहे, ती मोठी व्यक्ती आहे. आज तुमच्यासारख्या तरुण मुलांनी जे उभं केलंय ते कौतुक करणार आहे. तुमचा स्वार्थ नाही
तुम्ही हात ठेवला मागे तर अजून पुढे करता येईल आम्हाला.
नाही जाणार ना. म्हणून म्हटलं ना की आज भेट दिल्यानंतर भविष्यात काय करतात ते बघू ना. तर शेवटी काय प्रत्येक गोष्ट नियमात बसते असं नाही, पण काही गोष्टी नियमात लागतीलच ना त्यांना, ज्या पाहिजे त्या रिक्वायरमेंट त्यांच्या. त्यावर डॉक्टर औरंगाबादकर म्हणून
हा, औरंगाबाद.
आता ते आता हायवेला गेले.
आणि त्याचं उद्घाटन मीच म्हणजे उदय सामंत आणि मी दोघांनी मिळून केलं. आणि तो म्हणजे माझा एकदम जवळचा मित्र औरंगाबादकर म्हणून.
हो. पूर्वी टिळक गाडीत होते ते हायवेला नेले मोठ्या प्रमाणात.
हो.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear
प्रथमतः ठाणे जिल्ह्यातील भिवंडी पडघा या आदिवासी ग्रामीण भागामध्ये आमच्या ह्या दोन तरुणांनी जनतेच्या आरोग्याच्या दृष्टीने एक आरोग्यसेवा निर्माण केलेली आहे. अशा एका उपक्रमाला निश्चितपणे माझ्या सर्वांच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप आशीर्वाद आहेत. आणि खूप इच्छा होती की आमचे जे सहकारी आहेत मित्र आमचे राजेंद्र शिंदे हे माझे शिवसेनेचे पदाधिकारी, त्यांनी मला सांगितलं ह्या दोन मुलांबद्दल कौतुक केलं की आदिवासी भागामध्ये, ह्या ग्रामीण भागामध्ये जनतेच्या सेवेकरता ह्यांनी 2 वर्षापूर्वी एक माऊली सामाजिक विकास संस्था स्थापन केली आणि त्या माध्यमातून या ठिकाणी एक रुग्णालय उभं केलेलं आहे. रुग्णालयाच्या माध्यमातून सेवा हा मोठा त्यांचा उद्देश या ठिकाणी मला पाहायला मिळाला. मग त्यांनी इच्छा केली, माझी भेट घेतली आणि मला म्हणाले की तुम्ही इथे आलं पाहिजे आणि म्हणून मी आवर्जून या ठिकाणी आलो. आल्यानंतर हॉस्पिटल पाहिलं, ती सेवा सुविधा पाहिली, त्यांची धडपड पाहिली, तळमळ पाहिली आणि सेवावृत्ती याची मला दिसून आली. आणि म्हणून निश्चितपणे भविष्यातल्या कालखंडामध्ये ह्या हॉस्पिटल 2 वर्षच झाले, भविष्यकाळामध्ये हॉस्पिटलची सेवा इथल्या जनतेला व्हावी अशी त्याच्या माझ्या निश्चितपणे अपेक्षा या ठिकाणी आहे. खूप आनंद वाटला, समाधान वाटलं आणि म्हणून आज शासनाच्या वतीने केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, यांच्या माध्यमातून इथल्या ग्रामीण जनतेला विविध योजनेच्या माध्यमातून कसा लाभ होईल अशी निश्चितपणे आम्ही सहकार्य करू. आज इथं आल्यानंतर पाहिलं आपले शिवसेनेचे मुख्य नेते, या राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री यांचा संपूर्ण हा महाराष्ट्र आहेच, ठाणा जिल्हा त्यांचाच, हा भाग तर त्यांचा आहे आणि त्यांचा सुद्धा आवडता विषय म्हणजे आरोग्यसेवा. आरोग्यसेवेच्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्रामध्ये एक वेगळी ओळख करून दिलेली आहे. त्याच पद्धतीने आम्ही सुद्धा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये मी असेल, माझे राजेंद्र शिंदे असतील, माझे सर्व सहकारी असतील, त्यांनी सुद्धा या ठिकाणी अशा तऱ्हेची सेवा केलेली आहे. आणि सर्वात आवडता विषय म्हणजे आमची आरोग्यसेवा. आणि वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आपली शिकवण दिली, 80% समाजकारण, 20% राजकारण, या भावनेतून आम्ही या ठिकाणी घडलो आणि म्हणून त्या उक्तीप्रमाणे त्या सेवा होईल अशी माझी अपेक्षा आहे. भविष्यातल्या कालखंडामध्ये चिंतामणी हे सुंदर नाव यांनी निवडलेलं आहे. दोन नवतरुण या ठिकाणी मयूर दुबेले आणि इरफान शेख यांच्या बरोबर अनेक मंडळी असतील, अनेक लोकांचे हात लागले असतील आणि खऱ्या अर्थाने डॉक्टर, नर्सेस, जास्त वॉर्डबॉय, सामाजिक संस्था, सामाजिक लोक सर्वांच्या मध्ये निश्चितपणे योगदान आहे. आणि म्हणून आल्यानंतर खूप आनंद वाटला, समाधान वाटलं. कोणतरी या ग्रामीण भागामध्ये आदिवासी लोकांसाठी काहीतरी धडपडतोय ही भावना मला या ठिकाणी पाहायला मिळाली. निश्चितपणे भविष्यातल्या कालखंडामध्ये ह्या हॉस्पिटलसाठी आज सरकार आहे, त्या सरकारच्या माध्यमातून, MSMEच्या माध्यमातून जी मदत करता येईल ती मदत करू असं अभिवचन देतो. आता आता एकच शुभेच्छा देतो की या हॉस्पिटलमध्ये जो रुग्ण येईल तो पूर्णतः बरं होऊन चालत आपल्या घरी सुखरूप गेला पाहिजे त्याच्या भावना व्यक्त करतो, या हॉस्पिटलला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पडघा येथील चिंतामणी हॉस्पिटलमध्ये काही महिन्यापूर्वी येण्याचा योग आला.
अरे ठीक है, मैं खड़ा ही रहता हूँ.
त्यावेळेला माझे मित्र समीर पिंपळे, मयूर पाटील, त्यानंतर इरफान काजी, सगळे मित्रांनी मला हे हॉस्पिटल दाखवलं. जवळजवळ सुमारे 100 गावांच्या आज परिसरातील लोक या हॉस्पिटलवर अवलंबून आहेत. या हॉस्पिटलमध्ये भेट दिल्यानंतर मला असं जाणवलं की काही इथे असुविधा आहेत, काही लोक मशिनरी म्हणा किंवा अन्य काही गोष्टींची इथे मिळणं गरजेचं आहे की जेणेकरून इथे येणारे जे रुग्ण असतील त्या रुग्णांना चांगली दर्जेदार सेवा मिळणं गरजेचं आहे. त्याच भूमिकेतून मी माझे आमदार आमचे मित्र राजन साळवी यांना या हॉस्पिटलमध्ये भेट देण्यास विनंती केली आणि ते आज या ठिकाणी आलेले आहेत आणि ते या ठिकाणी पाहणी करून इथले जे सगळी मंडळी आहेत त्यांच्याकडून ह्या हॉस्पिटलच्या संदर्भातल्या ज्या समस्या आहेत त्यांनी समजावून घेतील आणि जो विविध कंपन्यांमधून सामाजिक कामासाठी जो निधी राखीव ठेवला जातो त्या याच्यातून यांना अनेक मशिनरी कशा उपलब्ध करून देता येतील या दृष्टिकोनातून आमचे प्रामाणिक प्रयत्न राहतील आणि त्यासाठी आजची ही सदिच्छा भेट आहे.
अच्छा, या हॉस्पिटलमध्ये येऊन आपल्याला कसं वाटलं?
नाही, छान वाटलं. मी स्वतः एक दिवस या हॉस्पिटलला शुगर असल्यामुळे ॲडमिट होतो. चांगली सेवा इथे देतात. जाताना मी आमच्या मित्र मयूरला सांगून पण गेलो की इथला स्टाफ फार कौटुंबिक नातं त्यांनी रुग्णाशी जोडलेलं आहे, हे मी स्वतः अनुभवलं आहे. त्यामुळे फार सुंदर आणि एक चांगली रुग्णांची सेवा हे 100 गावातल्या मंडळींची करतायत, त्यांचं खरोखर कौतुक करण्यासारखं काम आहे आणि यांना वेळीच आपण चांगल्या पद्धतीचं बळ दिलं पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं आणि त्यासाठी मला जे जे काही करता येईल ते मी करेन.
सर्वप्रथम मी साहेबांचे, साळवी साहेब आणि शिंदे साहेब या दोघांचे आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून आपल्या अशा छोट्याशा गावामध्ये येऊन आपल्या हॉस्पिटलची पाहणी केली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि त्यांच्याकडे मी त्यांना भेटण्यासाठी गेलो असता त्यांना सांगितलं का बरं आमचं छोटंसं गाव आहे, तिथं आपल्याला वैद्यकीय सुविधांची खूप अडचण भासते. आपण सुरुवात तर केलेली आहे, तर चांगली सेवा देण्याचा आणि चांगल्यात चांगले रुग्णसेवा देण्याचा प्रयत्न तर खूप केलेला आहे, पण कुठेतरी आपल्याला अडचण भासते आणि हा ग्रामीण भाग असल्यामुळे इथं लोकांचा हॉस्पिटलसाठी खर्च करण्यासाठी पैशाचा अभाव खूप प्रमाणात जाणवतो. आपला हा पडघा परिसर आदिवासी लोक, शेतकरी वर्ग आणि मोलमजुरी करणाऱ्या लोकांचा असल्यामुळे या गोष्टींचा नेहमी अभाव आपल्याला दिसतो. तर यांच्या साहेबांमार्फत आपल्याला नक्कीच मदत झाली आपल्या सरकारी योजना आणण्यासाठी, CM fund आणण्यासाठी आणि इतर काही सरकारी ज्या योजना आहेत त्यांच्यासाठी खूप मदत होते. मगाशी बोलल्याप्रमाणे की आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी राहू, तर यापुढे त्यांचे सहकार्य नक्की असेल असं आम्ही गृहीत धरतो. धन्यवाद.
ठीक आहे. एक अजून प्रश्न करतो, एक प्रश्न करू का? बरं, इथं हॉस्पिटल तर बरेच आहेत, बरोबर? हॉस्पिटल बरेच आहेत आपल्या हॉस्पिटल.
तुमच्याकडे स्पेशल काय?
हां, मग ते तुम्हाला विचारायचं आहे. मग ते तुम्ही आता हॉस्पिटलबद्दल सांगा बरं, आपल्या हॉस्पिटलमध्ये अशी अशी फॅसिलिटी आहे.
Okay okay.
हां, आपल्या हॉस्पिटलच्या खासियत नेमकी काय आहे, काय म्हणणार? म्हणजे ते याच्यामध्ये बाकी इतर पण हॉस्पिटल आहेत तिकडे बरेच आहेत, त्या हॉस्पिटल आणि आपलं हॉस्पिटल यांच्या दोघांमध्ये आपल्या हॉस्पिटलमध्ये काय तुम्हाला फरक वाटतो? तुम्ही त्या हॉस्पिटलमध्ये गेले असाल.
हो, नक्कीच. इथे या परिसरात आपण हॉस्पिटल हा फक्त इन्कम सोर्ससाठी नाही केलेला. आपला मी या परिसरात राहणारा एक इथला स्थानिक माणूस आहे. मी या वैद्यकीय क्षेत्राशी याच्या आधी कधी संबंधित नव्हतो, पण काही कारणास्तव इथल्या परिसरातील लोकांच्या वैद्यकीय सुविधा पाहता माझ्या स्वतःच्यावर, माझ्या मित्रांच्यावर जे आपबीती झाली होती त्याच्यामुळे मला असं वाटलं की इथं आपल्याला ही वैद्यकीय सेवा चालू करणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे मी हा निर्णय घेतला की आपल्या परिसरात हा छोटासा का पाऊल का नाही इथं सुरुवात करूया. आणि इथं पहिले पैशाच्या आधी आम्ही ट्रीटमेंटला सुरुवात करतो. पहिले पैसे नाही विचारत, डिपॉझिट नाही विचारत, ट्रीटमेंट सुरुवात करतो. आणि आम्ही हाच प्रयत्न करतो जास्तीत जास्त सरकारी सुविधा इथं आणून जास्तीत जास्त मोफत व कमीत कमी अल्प दरात आपण इथं पेशंटला बरा करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आपल्याकडे महात्मा फुले योजनेअंतर्गत खूप साऱ्या रुग्णांना सुविधा देत आहेत. डायलिसिस आपण मोफतमध्ये करत आहेत, कॅन्सरचे ऑपरेशन मोफतमध्ये करत आहेत, परत किडनी स्टोन वगैरे यासारखे बरेचसे असे ऑपरेशन्स आपण मोफतमध्ये करत आहेत. तर यापुढे अशी आमची इच्छा आहे की संपूर्ण हॉस्पिटल कॅशलेस बनवण्याचा आमचा ध्येय आहे. त्यासाठी आमचा पूर्णपणे प्रयत्न राहील, आमच्या पूर्ण टीमचा प्रयत्न राहील, आपल्या परिसरात मोफत रुग्ण सेवा देण्याचा प्रयत्न राहील. तसेच आलेल्या सर्व मान्यवरांचे पुन्हा एकदा धन्यवाद मानतो.